महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश करून तीन आरोपींना अटक केली आहे. शहानवाज कुरेशी, शमीम कुरेशी आणि हिना कुरेशी अशी अटकेत असलेल्यांची नावं असून त्यांचे दोन साथीदार नौशाद कुरेशी आणि एहसान फरार आहेत. या आरोपींकडून रायगड, रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यातील दहा गुन्ह्यांचा उलगडा झाला असून पंधरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेत. आरोपींवर रायगडसह उत्तर प्रदेशात मिळून तब्बल तेवीस गुन्हे दाखल झालेत. टोळीचा प्रमुख अटक झाल्यानंतर आजारी असल्याचं नाटक करून तपासात अडथळा निर्माण करत असे. चोरीसाठी आरोपी होंडा सिटी कारचा वापर करत असल्याचं समोर आलंय. ही कारवाई रायगडचे पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर जाधव, मानसिंग पाटील, उपनिरीक्षक लिंगप्पा सरगर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या कारवाईत सहभाग घेतला.
रायगड जिल्ह्यात मागील पाच सहा महिन्यापासून दिवसा घरफोडीचे अ, प्रमाण घडत होते, प्रकार घडत होते. त्याच्यात अ, महत्त्वपूर्ण जे रेजिडेन्शियल सोसायटीज आहेत त्यांना टार्गेट केला जात होता. तर एल सी बी रायगडने काही टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करून अ, असे लोकांचा शोध घेतला जे की अ, उत्तर प्रदेशचे निघाले आणि हे हे एच बी टी करायला फॅन्सी गाडींचा वापर करत होते. अ, आपले गुन्ह्यात होंडा सिटीचा वापर केला गेला होता. अ, हे जे आरोपी आहे अ, शहनवाज अ, कुरेशी, अ, हे राहणारा आहे सिकंदराबाद, बुलंदशहर, अ, उत्तर प्रदेशच्या. याच्यावरती जवळपास तेवीस गुन्हे आहे आणि त्या तेवीस गुन्ह्यांमध्ये काही फायरिंगचे गुन्हे आहे, काही अटेम्प्ट टू मर्डर आहे, काही घरफोडी, काही डकैती असे प्रकारचे गुन्हे आहे. अ, ह्या आरोपींकडून आपण अ, जवळपास पंधरा लाख पन्नास हजारचे अ, सोन्याचे दागिने <clears throat> जप्त केलेले आहे, जे आमचे वेगवेगळे पोलीस स्टेशन जसं रोहा, पोलादपूर, पाली, श्रीवर्धन, महाड शहर या ठिकाणी घरफोडी करण्यात आलेली होती, त्याच्यात चोरी गेलेले होते. अ, ह्या पूर्ण इन्व्हेस्टिगेशनमध्ये एल सी बी रायगडचे प्रभारी अधिकारी श्री मिलिंद खोपडे सोबत A P I Mansingh Patil, A P I Bhaskar Jadhav, P S I Sargar, अ, हवालदार अ- अमोल हंबीर आणि सोबत अ, पूर्ण एल सी बीची टीमने खूप परिश्रम आणि म्हणजे चांगली इंटेलिजन्स गॅदर करून हे अ, गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.